अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकरच पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, आज सर्वांना शुभ गुरुवार. आज गुरुवार आहे आणि सर्वांची पूजा वगैरे झाली असेल तर दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ शेअर करते. खूप कमेंट्स येत होत्या की ते आपले व्हिडिओ येत नाहीत, पण काही विशेष जर सेवा सांगायच्या असतील तरच मी शक्यतो व्हिडिओ शेअर करते, कारण उठसूट काहीतरी तुम्हाला उगीचच रोजच व्हिडिओ शेअर करणे, तुमचाही वेळ वाया न घालवणे हा एक हेतू असतो. तर आपल्या ज्या महत्त्वाच्या सेवा असतील ना त्यानुसारच स्वामींच्या आज्ञेवरूनच व्हिडिओ येतात. तर आता पाचवा सोमवार आहे दोन सप्टेंबरला शेवटचा, आणि हा श्रावणातील शेवटचा सोमवार, या दिवशी अमावस्या पण आहे, त्यामुळे खूप खूप असा महत्त्वाचा आहे. तर आता या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. शक्यतो हा उपाय चौथ्या सोमवारीसुद्धा करता येत होता, कारण आता पाचव्या सोमवारी उपाय करताना ज्या महिलांना अडचण असेल शक्यतो त्यांना मासिक धर्म असेल, विटाळ सुतक तर करता येणार नाही, पण त्यावरतीही आपण पर्याय सांगू की मग हा उपाय तुम्ही कसा करणार. तर बघा, आता दोन सप्टेंबरला पोळा पण आहे, somvati amavasya पण आहे, दर्श अमावस्या आहे, या दिवशीची शिवामुठा आहे सातू. आता या दिवशी तुम्ही पूजा वगैरे कशी करावी हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण ही somvati amavasya खूप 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 महत्त्वाची आहे, कारण आपला जो पितृदोष आहे ना तो खूप नव्याण्णव टक्के प्रमाणात कमी होतो, कारण भगवान शिवांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यामुळे जी रखडलेली कामे आहेत ती पूर्ण होतात. आता तुम्हाला खूप महत्त्वाची तुमची इच्छा आहे, म्हणजे कोणतीही असू द्या, म्हणजे संततीविषयक असेल किंवा मग तुमचं लग्न नसेल जुळत किंवा घर होण्याचं स्वप्न आहे, त्याचबरोबर चालू संसार अगदी चांगला आहे पण काहीतरी अडचणी आहे, पतीपत्नीचं पटत नाही आहे, किंवा मग मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, नोकरी पाहिजे, व्यवसायात भरभराटी होत नाही आहे, किंवा काहीतरी तुम्हाला कोणीतरी जाणून बुजून त्रास देत आहे, जी काही तुमची इच्छा असेल, जो काही तुम्हाला त्रास होत असेल त्यावरती तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय शक्यतो महादेवाच्या मंदिरामध्येच करायचा आहे. पण आता ज्यांना महादेवाचं मंदिर नसेल जवळपास किंवा जाणं शक्य होत नसेल त्यांनी आपल्या घरातील शिवलिंगावरती हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. पण आता लक्षात घ्या, हा उपाय कसा करायचा आहे. तुम्हाला लागणार आहे एक बेलाचं फळ, ज्याला देठ असावं, म्हणजे असलं पाहिजे, कारण फक्त फळ नव्हे तर देठासह फळ घ्यायचं आहे. आता हे बेलफळ तुम्हाला सोमवारच्या आदल्याच दिवशी उपलब्ध करून घ्यावं लागेल. जे दादा बेल वगैरे आणून देतात किंवा फुलावाले जे असतात त्यांच्याकडे बेल मिळ जिथे बेल मिळतं ना तिथे तुम्हाला हे बेलफळ मिळून जाईल. आता बेलफळ कसं असतं हे सगळ्यांना माहीत आहे, नसेल माहीत तर तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीचं बेलफळ असतं.
तर हे बेलाच्या झाडाचं फळ आहे, हे तुम्हाला देठासह बेलफळ घ्यायचं आहे आणि तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जेवढी बेलाची पाने मिळतील ती सुद्धा तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू इच्छिता म्हणजे शकता. पण फक्त आपल्याला ह्या उपायासाठी फक्त एकच बेलाचं फळ हवं आहे. आता हे बेलफळ घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या आणि थोडंसं भस्म जे आहे त्याची पेस्ट तयार करा. आता पेस्ट कशी करायची, तर भस्म जी भस्म असतो आपल्याकडे तो थोडासा त्याची पावडर करून घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि जी काही आपल्याकडे अगरबत्तीची काडी वगैरे असते त्याच्या साहाय्याने बेलफळावरती ओम काढा किंवा तुम्ही हाताच्या बोटाने सुद्धा ओम मोठ्या अक्षरात काढू शकता. आता मी तुम्हाला इथे करून दाखवू शकत नाहीये. तर ओम काढल्यानंतर तुम्हाला ते बेलफळ हातामध्ये घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही मंदिरात करत आहात तर तिथे खूप गर्दी वगैरे असते, त्यामुळे ओम वगैरे जे आपल्याला बेलफळावर काढायचं आहे ते आधीच तुम्ही गाभाऱ्यात जाण्याआधीच काढून घेतलं तरी चालेल, कारण आमच्या इकडे तर पाच मिनिटसुद्धा बसू देत नाहीत, एवढी गर्दी असते. मी शक्यतो शेवटच्या सोमवारी गेले तर नक्कीच तुम्हाला माझ्या इकडचं महादेवाचं मंदिर वगैरे सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करेल अगदी थोडक्यात. तर खूप गर्दी असते, तुमच्याकडे जर गर्दी असेल तर आधीच आपलं जे काही आहे ओम वगैरे काढून घ्यायचा तो काढून घ्या. मी हे सगळं सांगते कारण पुन्हा खूप माझ्या ताई कमेंट्स करतात आणि प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकांना हा उपाय करायचा असतो, त्यामुळे तर तुम्ही तिथे आपल्याला मंदिरात गेल्यानंतर पाणी वगैरे जे काही आपण नेलेलं आहे पूजेचं साहित्य ते सगळी पूजा वगैरे पटपट आटोपून घ्यायची आहे, जास्त वेळसुद्धा घ्यायचा नाही कारण खूप ग जण येतात दर्शनाला, त्यामुळे. आणि मग बेलफळ हातात घ्यायचं आहे आणि भगवान शंकरांना तुमची इच्छा सांगायची आहे बेलफळाकडे पाहून, आणि हे देवा, ह्या फळावर मी इच्छा सांगितलेली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच होणार आणि तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. हे भोळ्या शंकरा, मला खूप त्रास होत आहे, मी खूप दुःखी आहे. जे दुःख आहे आयुष्यात, जी इच्छा आहे ती अगदी मनमोकळेपणाने मनातल्या मनात भगवान शंकरांना सांगायची आहे. सांगत असताना बेलाचं फळ आपल्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचं आहे आणि पटकन ते बेलाचं फळ शिवलिंगावरती तुम्हाला फक्त टच करायचं आहे आणि समोर ठेवायचं आहे, डोक्यावर ठेवायचं नाही. समोर जिथे आपण शिवलिंगावरती पाणी टाकतो आणि जलाधारी जी असते, जिथे अशोक सुंदरीची जागा असते त्या भागामध्ये ते ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच आपली जी इच्छा आहे ना ती अशोक सुंदरीच्या कृपेने महादेवांपर्यंत जाते आणि ती हट्ट करून ती पूर्ण करायला लावत असते. त्यामुळे अशा काही गोष्टी असतील फूल वगैरे तर तुम्ही आपण शिवलिंगावर ठेवतो ते तुम्ही समोरसुद्धा ठेवत जा. तर तिथे पाच मिनिटे तुम्हाला बसायचं आहे आणि पुन्हा ते बेलफळ घ्यायचं आहे. घरात करणार असाल तर अर्थात सोमवारी तसंच राहू द्या, दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जित करताना ते बेलफळ घेऊन तुम्हाला पुन्हा आपल्या देवघरात ठेवायचं आहे. मंदिरात जे करणार असतील त्यांच्यासाठी सांगते, पाच मिनिटे तुम्हाला ते शिवलिंगावर ठेवायचं आहे आणि पटकन आपलं बेलाचं फळ, आता पाच मिनिटे जरी नाही ठेवलं, एक मिनटं जरी ठेवलं तरी चालेल, पटकन ते बेलाचं फळ घ्यायचं आहे. शिवलिंगावरील एखादं बेलाचं पान घ्यायचं आहे, एखादं पांढरं फूल घ्यायचं आहे, कोणतंही असू द्या फूल, ते घ्यायचं आणि गुपचूप आपल्या घरी यायचं. मंदिरातून बाहेर येताना देवाकडे पाठ करायची नाही, तर देवाकडे पाहत पाहत पाठीमागे पाठ करत करत आपल्याला त्या गाभाऱ्यातून बाहेर यायचं असतं आणि चला म्हणायचं माझ्यासोबत, भगवान शंकरा माझ्यासोबत चला तुम्ही घरी. आणि घरी आल्यानंतर ते बेलाचं फळ आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. ह्या दे बेलाच्या फळाची तुम्हाला मनोभावे सहा महिन्यापर्यंत पूजा करायची आहे. म्हणजे अर्थातच येणाऱ्या महाशिवरात्रीपर्यंत सुद्धा तुम्ही ते ठेवू शकता. आता महाशिवरात्रीला सुद्धा मी बेलाच्या फळाचा उपाय सांगितला होता, काही ताईंना अनुभव आलेला आहे, काहींना आलेला नाही आहे, तर नक्की येईल बघा. एकदाच एखादा उपाय केला की लगेच अनुभव येतो असं नसतं, काही आपल्या कर्माचे भोग असतात, ते भोगल्याशिवाय पण आपल्याला फळ मिळत नाही. त्याचबरोबर पितृदोष असतो, कारण पितृदोष जर असेल ना तर कुठलंच काम आपल्या मार्गी लागत नाही. शक्यतो संतती प्राप्तीमध्ये खूप खूप अडचणी येतात, किंवा नोकरी असेल, विवाह असेल. आता ज्या ताईंनी महाशिवरात्रीला बेलाच्या फळाचा उपाय केला होता, खूप जणींना मी रिप्लाय केलेला आहे, अजूनही रिप्लाय येत म्हणजे कमेंट्स येतात. तर तुम्ही ते बेलाचं फळ दोन सप्टेंबरला श्रावण अमावस्या आहे आणि सोमवार असल्यामुळे शक्यतो त्या दिवशी विसर्जित करू नका. मंगळवारी ते तुम्ही पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या कुंडी, शेतात कुठेही विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय केलेले हे जे फळ आहे हे सहा महिने ठेवायचं आहे आणि जे तुम्ही एक बेलाचं पान आणि फूल आणणार आहात ते तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी मंगळवारी जे काही आपण निर्माल्य असतं आपलं देवपूजेचं त्यामध्ये ते विसर्जित करू शकता. फक्त बेलाचं फळ आपल्याला ठेवायचं आहे पूजेमध्ये, दररोज ते थोडंसं पुसून घ्यायचं आहे. नाही पुसलं, आठ दिवसाला पुसलं तरी चालेल, पण त्याला दररोज तुम्हाला भस्म लावायचा आहे. जरी नाही ओम काढलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने ते फळ म्हणजेच आपलं जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी भगवान शंकरांचा एक आशीर्वाद आपल्याकडे आहे आणि तो पूर्ण होणार, त्यामुळे ते जपून ठेवायचं आहे. शक्यतो संतान प्राप्तीचा प्रश्न या फळाने तुमचा नक्कीच पूर्ण होईल, म्हणजेच इच्छा पूर्ण होईल. तर आता ज्या ताईंना अडचण असेल त्यांनी शक्यतो त्यांच्या घरामध्ये सासू वगैरे असेल त्यांनी जरी केला सुनेसाठी तरी चालेल, किंवा आईने मुलीसाठी केला तरी चालेल, मिस्टरांनी जरी केला तरी चालेल. पण जर सूतक विटाळ असेल तर अर्थात हा तुम्हाला उपाय करता येणार नाही आहे. आणि हा उपाय मी तुम्हाला खूप आधी सांगू शकले नाही, कारण हा उपाय शेवटच्या सोमवारीच करायचा असतो, somvati amavasya आणि सोमवार.
त्यामुळे खूप पॉवरफुल हा दिवस असतो आणि हा उपाय केला तर लवकर आपल्याला फळ मिळणार आहे, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ आत्ता शेअर करते. आता तुम्हाला सगळ्यांना मनापासून हा उपाय करायचा आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. आता सगळ्यांनी कमेंट्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ असेल लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामी आईची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि भगवान शंकरांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.